नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. एकशे तेहतीस वर्षानंतर चैत्र पौर्णिमा हनुमान जयंतीला बनत आहे अतिशय अद्भुत योग. या राशींची लागणार लॉटरी, पुढील बारा वर्षे राजयोग. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व प्राप्त आहे. प्रत्येक पौर्णिमेचे एक वेगळे महत्त्व सांगितले जाते आणि त्यातच चैत्र पौर्णिमा ही विशेष महत्त्वपूर्ण मानली जाते. कारण मित्रांनो, चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व प्राप्त आहे आणि यावेळी येणारी ही पौर्णिमा तिथी अतिशय महत्त्वपूर्ण मानली जात आहे. कारण पौर्णिमा तिथीबरोबरच यावेळी हनुमान जयंतीचा उत्सव देखील साजरा होणार आहे. पौर्णिमा तिथीच्या दिवशी व्रत उपवास करून गंगा स्नान आणि दान धर्म करणे फार शुभ मानले जाते. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र दुर्बल आहे अशा लोकांनी पौर्णिमा तिथीवर व्रत उपवास करून रात्रीच्या वेळी चंद्राची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. ज्योतिषामध्ये चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. त्यामुळे चंद्र जेव्हा दुर्बल होतो तेव्हा माणसाचे मनोबल नाहीसे होत असते. त्यामुळे चंद्राची उपासना केल्यानंतर मनुष्याला एक नवा आत्मविश्वास प्राप्त होत असतो. चंद्र जेव्हा शुभ असतो तेव्हा भाग्य बदलण्यासाठी वेळ लागत नाही. त्यामुळे कुंडलीमध्ये चंद्र शुभ असणे अत्यंत आवश्यक आहे. यावेळी चैत्र पौर्णिमेला हनुमान जयंतीचा उत्सव साजरा होत आहे. रामभक्त हनुमान हे भगवान भोलेनाथाचे रुद्र अवतार मानले जातात. मान्यता आहे की हनुमानजी हे कलियुगामध्ये आणखीनही जिवंत आहेत आणि पृथ्वीतलावर भ्रमण करत असतात. त्यामुळे बजरंगबलीचे नाव घेतल्याने प्रत्येक दुःख, प्रत्येक संकट, प्रत्येक कष्ट दूर होत असते. भय, भीती, कुठलेही संकट असले तरी हनुमानजी ते संकट दूर करत असतात. हनुमान भक्तांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यावेळी हनुमान जयंतीच्या शुभ पर्वावर ग्रहांचा देखील अतिशय अद्भुत योग बनत आहे. यावेळी पंचग्रही योग बनत असून या संयोगाचा अतिशय शुभ प्रभाव या काही खास राशींच्या जातकांवर बरसणार आहे. पौर्णिमेचा शुभ प्रभाव, त्याबरोबर हनुमान जयंतीचा सकारात्मक प्रभाव, भगवान हनुमान हनुमंतरायाचा आशीर्वाद आणि ग्रह नक्षत्राची बनत असलेली ही शुभ स्थिती या काही खास राशींच्या जीवनामध्ये राजयोगाची निर्मिती करणार आहे. हनुमान जयंतीपासून पुढे येणारे दिवस यांच्या जीवनातील भरभराटीचे दिवस असणार आहेत. चैत्र पौर्णिमेच्या शुभ प्रभावाने यांचा भाग्योदय होणार आहे. आता येणारा काळ या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये प्रचंड प्रगती घडून आणणारा काळ ठरणार आहे. मित्रांनो, यावेळी पाच ग्रह एकाच राशीमध्ये एकत्र होणार आहेत. त्यामुळे हा अद्भुत योग बनत आहे आणि त्यासोबतच यावेळी बुधादित्य योगाची निर्मिती सुद्धा होणार आहे. कुंभ राशीमध्ये शनी राजयोग निर्माण करत आहे. त्यामुळे या शुभ घडीमध्ये आणखीनच भर पडणार आहे. यावेळी पौर्णिमा तिथी ही चैत्र शुक्ल पक्ष हस्त नक्षत्र दिनांक बावीस एप्रिल रोजी उत्तर रात्री तीन वाजून छत्तीस मिनिटांनंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होणार असून दिनांक तेवीस एप्रिल रोजी उत्तर रात्री पाच वाजून अकरा मिनिटांनंतर पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. पौर्णिमा तिथी आणि हनुमान जयंतीपासून पुढे येणारा काळ या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये भरभराटीचे दिवस घेऊन येणार आहे. हनुमान जयंती हनुमान पूजेसाठी शुभ मुहूर्त हा दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजून चार मिनिटापासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत असेल. या तिथीवर जो कोणी भक्त हनुमंतरायाची विधिविधानपूर्वक पूजा आराधना करेल त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत.
भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये कुठलीही नकारात्मक स्थिती असली तरी ती बदलण्यासाठी वेळ लागणार नाही. जेव्हा हनुमानजीची कृपादृष्टी ज्या व्यक्तीच्या जीवनावर बरसते तेव्हा जीवनामध्ये सर्व सुखसुविधा प्राप्त होण्यासाठी वेळ लागत नाही. जीवनामध्ये कुठलीही भयभीती असेल तर ते दूर होण्यासाठी वेळ लागत नाही. या तिथीवर जो कोणी भक्त हनुमंतरायाची पूजा विधिविधानपूर्वक पूजा आराधना करेल त्याच्या जीवनातील सर्व दुःख दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये कुठलीही नकारात्मक परिस्थिती जरी सध्या वर्तमान स्थितीमध्ये असली तर ती बदलण्यासाठी वेळ लागणार नाही. जेव्हा हनुमानजीची कृपा व्यक्तीच्या जीवनावर बरसते तेव्हा जीवनामध्ये सर्व सुखसुविधा प्राप्त होण्यासाठी वेळ लागत नाही. जीवनामध्ये कुठलेही भय उरत नाही. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी. म्हणजे काही राशीवर हनुमंतरायाची विशेष कृपा बरसणार आहे आणि पौर्णिमा तिथीचा देखील शुभ प्रभाव या राशींच्या जातकांवर दिसून येणार आहे. त्याबरोबरच ग्रह नक्षत्राची अनुकूलता यांना प्राप्त होणार आहे. तर चला सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांवर हनुमान जयंतीचा शुभ प्रभाव दिसून येईल. हनुमंतरायाची कृपा आपल्या राशीवर बरसणार असून ग्रह नक्षत्राचा अद्भुत मेळ आपल्या जीवनामध्ये शुभ घडी घेऊन येणार आहे. इथून पुढे येणारा काळ आपल्यातील जीवनातील प्रचंड असा सुखदायी काळ असणार आहे. आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा काळ आपल्यासाठी लाभकारी ठरणार आहे. कवी, लेखक, कलावंत लोकांसाठी देखील हा काळ अतिशय शुभ ठरणार असून आर्थिक आवक भरपूर प्रमाणात वाढण्याचे संकेत आहेत. अचानक धनलाभाचे योग जमून येणार आहेत. आपल्या जीवनामध्ये जर एखादी नकारात्मक स्थिती सध्या चालू असेल तर ती बदलणार आहे. घरातील नकारात्मक वातावरण बदलणार आहे. वैवाहिक जीवनात सुख प्राप्त होणार आहे. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्याच्या कामात देखील आपल्याला यश मिळणार आहे. इथून पुढे नोकरीविषयक आनंदाची बातमी लवकरच मेष राशीच्या जातकांना मिळू शकते. भाग्योदय होणार आहे, भरभराट होणार आहे. येणारा काळ आपल्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी घेऊन येणार आहे. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी इथून पुढे येणारा काळ अतिशय लाभकारी ठरणार असून चैत्र पौर्णिमेच्या सकारात्मक प्रभावाने चमकून उठेल आपले भाग्य. जीवनातील आर्थिक स्थिती सुधारणार आहे. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असेल. प्रेम जीवनामध्ये देखील आनंदाचे वातावरण निर्माण होईल. हनुमंतरायाच्या कृपेने आपल्या जीवनातील एखादं संकट दूर होणार आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रगतीच्या दिशेने अग्रसर होणार आहात. प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश मिळण्याचे संकेत आहेत. नोकरीविषयक आनंदाची बातमी लवकरच आपल्या कानावर येईल. घर, जमीन किंवा वाहन सुखाची प्राप्ती या कालावधीमध्ये आपल्याला होऊ शकते. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ ठरणार असून नातेसंबंधात जो काही दुरावा चालू आहे, जो काही वादविवाद चालू आहे ते आता समाप्त होणार आहेत. पारिवारिकदृष्ट्या हा काळ आपल्यासाठी सफल ठरणार आहे. त्याबरोबरच आर्थिकदृष्ट्या देखील प्रचंड लाभ आपल्याला होण्याचे संकेत आहेत. अनेक दिवसापासून भोगत असलेल्या दुःख यातनेतून आपली सुटका होणार आहे. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असेल. झपाटून जाऊन जर आपण कामाला लागला तर लवकरच मोठे यश आपल्या पदरी पडू शकते. उद्योग व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ अनुकूल ठरणार असून व्यवसायातून आर्थिक आवक चांगली होईल. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये भरभराटीचे दिवस आता लवकरच येणार आहेत. भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद आपल्यावर असणार आहे. हनुमंतरायाची कृपा आपल्यावर बरसणार आहे. त्याबरोबरच पौर्णिमेचा सकारात्मक प्रभाव आणि ग्रह नक्षत्राची स्थिती लाभकारी असल्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल त्या क्षेत्रामध्ये नावलौकिक पदप्रतिष्ठा प्राप्त कराल. भाग्याची साथ मिळेल, कष्टाला फळ मिळेल, आर्थिकदृष्ट्या मजबूत बनाल. इथून पुढे आरोग्याच्या दृष्टीने हा काळ आपल्यासाठी अनुकूल ठरणार असून एखाद्या जुन्या बिमारीतून आपण सुखरूपपणे बाहेर पडू शकता. नोकरीविषयक शुभ वार्ता कानावर येऊ शकते. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीचा भाग्योदय घडून आणणारा हा काळ असेल. तूळ राशीच्या जातकांसाठी भरभराटीचे दिवस लवकरच आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. आनंदाचे दिवस येणार आहेत. आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. आध्यात्मिकदृष्ट्या हा काळ शुभ ठरणार आहे. आर्थिकदृष्ट्या हा काळ लाभकारी ठरणार आहे. त्याबरोबरच कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रगतीचे संकेत आहेत. करिअरमध्ये मोठी प्रगती घडून येईल. आपले अधिकारी आपल्या कामावर प्रसन्न असतील, त्यामुळे बढतीचे योग सुद्धा येणार आहेत. नोकरीविषयक कामांना गती मिळेल. सरकारी कामामध्ये येणारे अडथळे दूर होणार असून सरकारी कामे व्यवस्थितरित्या पूर्ण होतील. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्याच्या कामात देखील आपल्याला लाभ मिळू शकतो. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शुभ फलदायी काळाची सुरुवात झालेली आहे. आता हनुमान जयंतीपासून पुढे भाग्य बदलायला सुरुवात होईल. आर्थिकदृष्ट्या मजबूत बनाल. प्रेम जीवनामध्ये शुभ काळाची सुरुवात होईल. मानसिक ताणतणाव दूर होईल. मन आनंदी आणि प्रसन्न बनेल. आलेली सर्व कामे आता पूर्ण होणार असून बंद पडलेली कामे देखील आता इथून पुढे सुरू होणार आहेत. अशक्य वाटणारी कामे शक्य करून दाखवण्याचे बळ आपल्या स्वतःमध्ये निर्माण होणार आहे. इथून पुढे भाग्योदयाचे संकेत आहेत. एखाद्या नवीन क्षेत्रामध्ये प्रवेश करून नाव लौकिक पदप्रतिष्ठा प्राप्त करणार आहात आणि त्याबरोबरच धन सुद्धा भरपूर प्रमाणात मिळणार आहे. आर्थिक सुबत्ता आपल्याला लाभणार आहे. हा काळ जीवनातील आनंददायक काळ ठरणार आहे. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी चैत्र पौर्णिमेपासून पुढे लाभाचे दिवस आपल्या जीवनात येणार आहेत. आनंदाचे दिवस येणार आहेत. अचानक धनलाभ सुद्धा होऊ शकतो. पैतृक धनसंपत्तीची प्राप्ती होऊ शकते. शेतीविषयक एखादा नवीन करार आपण करू शकता किंवा नवीन शेती देखील खरेदी करू शकता. या कालावधीमध्ये वाहन खरेदीचे देखील योग बनत आहेत. मानसिक तणाव दूर होईल. आरोग्य उत्तम राहील. कार्यक्षेत्रात मोठ्या प्रगतीचे संकेत आहेत. राजकीयदृष्ट्या देखील काळ शुभ ठरणार आहे. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ विशेष लाभकारी ठरणार आहे. अनेक दिवसापासून ज्या कामासाठी प्रयत्न करत होतात ती कामे आता यशस्वीरित्या पूर्ण होतील. प्रत्येक कार्यात यश मिळेल. मान सन्मान पदप्रतिष्ठा देखील मिळेल. हा काळ आपल्या जीवनाला यशाच्या शिखरावर घेऊन जाणारा काळ ठरणार आहे. या काळामध्ये जेवढे चांगले कर्म कराल, जेवढे चांगले प्रयत्न कराल, तेवढे सुंदर फळ आपल्याला मिळणार आहे. हनुमान जयंतीच्या पर्वापासून पुढे येणारे दिवस आपल्या जीवनातील लाभकारी दिवस ठरणार आहे. त्यामुळे या काळाचा चांगला उपयोग करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. अविवाहित जातकांच्या जीवनामध्ये लवकरच विवाहाचे योग जमून येणार असून जून ते जुलै महिन्यापर्यंत विवाहाचे योग जमून आहेत. म्हणजे जून अथवा जुलै महिन्यामध्ये विवाह पार पडू शकतो. हा काळ सर्वच दृष्टीने आनंद घडवून आणणारा काळ ठरणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.